जलमिली बाई लेक, आई बापाला हाई सुरी, आई बापाला हाई सुरीन बाप विचार रोज करी. आई बापाला हाई सुरीन बाप विचार रोज करी. असली किला मागन आलं पावन दोघ तिघ, आलं पावन दोघ तिघ. पावड्याला या बाई सांगा ना लेक शिकते कॉलेज. पावड्याला या बाई सांगा ना मैना शिकते कॉलेज. असली किला मागन आधी दरवाजा पडदा लावा, आधी दरवाजा पडदा लावा न मग मैनाचं रूप दावा. असली किला मागन हुंडा मागतो हजार, आणि लेकीच्या हुंड्यासाठी न कर्ज काढील शेतावर, आणि मैनाच्या हुंड्यासाठी न कर्ज काढील जर्शीवर. बाई हवस मला मोठी, लेक पुण्यात दियाची, लेक पुण्यात दियाची, आणि जावाई घोड्यावरीन मैना रिक्षात याची. आणि जावाई रेड्या घोड्यावर, रेड्यावरच म्हणतो या, जावाई घोड्यावरीन मैना रिक्षात येई. लेक पुण्यात दिल्यानंतर बाप तिला काय म्हणतो? बाप बोल तू लेकीला, तुला देऊन आलू ग बाई, तुला देऊन आलू बाई, असं तुझ्या या नशिबाचा न मी का जामीन झालो नाही. बाप तिला म्हणतो, बाई मी तुला देऊन आलो, चांगल्या ठिकाणी दिली, पण तुझ्या नशिबाचा मात्र मी जामीन झालो नाही. मग लेकीचा कर्तवा सांगाय कसा? आणि पडला अक्षिदा टीका माझ्या ग बाईवरी, झाली धर गमाची आईन तिथं सताया चालत नाही. झाली धर गमाची आईन तिथं सताया चालत नाही. एकदा लेकी तर अक्षता पडला तर खरंच त्या लेकी सता चालत नाही. मग लेक नादानी निघाली.